नमस्कार, फूडोफाईल गायत्रीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आले होते Aundh Ravet B R T S रोडवरच्या Pakwan Veg Restaurant इथे. ह्याचं जे प्रॉपर लोकेशन आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईन. आणि इथे आल्यानंतर त्यांचं सर्वात पहिल्यांदा बाहेर असा मोठा पार्किंग एरिया आहे. बऱ्याच गाड्या ऑलरेडी तिथे होत्या आणि अजूनही बरीच जागा होती, त्याच्यामुळे तुम्ही फोर व्हीलर किंवा टू व्हीलर घेऊन आला तर इथे पार्किंगचा कुठलाही इश्यू येणार नाही. असं काहीसं त्यांचं एंट्रन्स होतं. आणि मुळात ही जागा राजस्थानी खाण्यासाठी फेमस आहे. म्हटलं ट्राय करून बघूया कसं आहे हे रेस्टॉरंट. आत गेल्यावरती असं काहीसं ॲम्बियन्स आहे त्यांच्या रेस्टॉरंटचं. मी म्हणेन की पूर्ण त्यांचं असं राजस्थानी डेकोरेशन त्यांनी केलं आहे, पण अगदीच कचकच वगैरे नाही आहे. असं सुटसुटीत आहे रेस्टॉरंट. आणि बाहेर गेल्या गेल्या तुम्हाला असं थोडासा वेटिंग एरियासुद्धा दिसेल. मुळात ना जे पुण्यातले फेमस थाळी रेस्टॉरंट्स आहेत ते सगळे पुणे शहरात येतात आणि बाहेरच्या बाजूला जे राहतात, पुण्याच्या बाहेरच्या बाजूला राहणाऱ्यांना तिथपर्यंत जाऊन मग बरंच ट्रॅफिक पण असते, कचकच पण असते, गाडी घेऊन जाणं अवघड होतं. म्हणून मी म्हटलं बाहेरच्या बाजूला कुठलं असं चांगलं रेस्टॉरंट आहे एक्सप्लोअर करायला, म्हणून मी इथे आले होते. इथे आम्ही मसाला पापड घेतला होता जो चांगला होता. गेल्या गेल्या त्यांनी आम्हाला हे एक welcome drink दिलं होतं जे पण चांगलं होतं. आणि मुळात हे रेस्टॉरंट राजस्थानी गोष्टींसाठी फेमस आहे, तर त्यांच्याकडे डाळबाटीच्या अशा वेगळे वेगळे थाळीचे ऑप्शन्स होते. आणि डाळबाटीशिवायसुद्धा नॉर्मल इतर व्हेज गोष्टी ज्या मिळतात, सगळ्या भाज्या आणि इतर स्टार्टर्स वगैरे हे सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. पण आम्ही राजस्थानी थाळी घेतली कारण त्याच्यातच डाळबाटीसुद्धा येत होती आणि इतर राजस्थानी पदार्थसुद्धा होते, तर म्हटलं सगळंच एकत्र आपण ट्राय करू शकतो. ही अशी काहीशी राजस्थानी थाळी आली होती. दिसायला तर ही खूपच सुंदर होती, म्हटलं ट्राय करून बघूया. सर्वात पहिल्यांदा त्यांनी दहीवडा दिला होता जो चवीला छान होता, मला तर खूप आवडला. आणि ताकसुद्धा दिलं होतं, ते पण चांगलं होतं. आता थाळीमध्ये पनीरची भाजी होती, मटकीची उसळ, त्याच्यानंतर मुगाच्या डाळीची उसळ होती, भेंडीची भाजी होती, डाळ होती, खिचडी होती, त्याच्यानंतर गट्ट्याची भाजी, काठियावाडी कढी होती आणि रसगुल्ला होता, हा पापड किंवा खिचू आणि फुलका, मूगडाळीची कचोरी, बाटी, ढोकळा आणि मूगडाळीचा शिरा होता, हलवा होता. आता या सगळ्या पदार्थांमध्ये जर लक्षात राहण्यासारखी कुठली गोष्ट असेल तर मला फक्त दहीवडा होता. दुसरा कुठलाही पदार्थ असा लक्षात राहण्यासारखा नव्हता. आणि मला चव खरं सांगायचं झालं तर एकदमच ॲव्हरेज वाटली. माझ्या डोक्यात काहीतरी वेगळी अपेक्षा होती, कारण इतकं राजस्थानी प्रॉपर खाणं मिळतं असं त्यांची प्रसिद्धी आहे, तर डाळबाटी तरी ॲटलिस्ट मला असं वाटलं होतं की चांगली असेल, पण मी ह्याच्यापेक्षा चांगल्या डाळबाट्या इतर ठिकाणी खाल्लेल्या आहेत. आणि बाटी सोबत जी डाळ होती ना त्याला चवच नव्हती. असं म्हणायचं म्हणायला गेलं ना तर ना तिखट ना मीठ, मला काही काहीच चव नाही जाणवली. त्याच्यामुळे मला नाही आवडलं. जी माझ्या डोक्यात अपेक्षा होती ती तरी या रे रेस्टॉरंटनी पूर्ण नाही केलेली आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणायची झाली तर साडेतीनशे रुपये प्लेट होती, त्या मानाने जेवण वॉज ओके ओके. पण जर तुम्ही सुकांतासारख्या फेमस रेस्टॉरंटसोबत जर ह्याला कम्पेअर करायला गेला ना तर ह्या अपेक्षा पूर्ण नाही होणार. तर तुमच्याकडे अगदीच तुम्ही बाहेरच्या बाजूला राहताय आणि पुणे शहरात जाण्याची काय म्हणतात ना, जर शहरात जाण्याइतका जर वेळ नसेल तर तुम्ही इथे येऊ शकता, पण एखाद वेळेस येण्यासारखी ही जागा आहे. असं बाकीचं मला एवढं काही विशेष असं वाटलं नाही या थाळीमध्ये. तुम्ही जर या थाळीशिवाय इतर गोष्टी इथं कुठल्या खाल्ल्या असतील तर मला कमेंट करून सांगा. अजून एक इश्यू हा होता की या थाळीमध्ये ना कुठलीच गोष्ट गरम नव्हती. बेसिकली अशा थाळ्यांमध्ये खूप सगळे इतर ठिकाणी ना सगळ्या गोष्टी गरम गरम तुम्हाला वाढल्या जातात, त्याच्यामुळे त्याची चव पण चांगली लागते. हा एक इश्यू मला इथे वाटला. तुमचा एक्सपिरियन्स इथला कसा आहे ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.